आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik शहर पोलीस आयुक्तालयातील अंबड पोलीस ठाणे हद्दीत दोन जून दोन हजार पंचवीस रोजी हेगडेवार नगर येथे एका घरात अज्ञात चोरट्याने घरफोडी केली होती. याबाबतचा अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होता. या गुन्ह्याचा तपास नाशिक गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनचे पोलीस अंमलदार करीत असताना गोपनीय माहितीवरून तात्काळ वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली हेगडेवार नगर, उंटवाडी, शिवाजी गार्डन येथे सापळा रचून स्वप्नील संजय पवार, वय एकोणावीस, राहणार पाटील नगर, नवीन सिडको यास जेरबंद करून त्याच्याकडून सोन्या चांदीचे दागिने असा अडतीस हजार तीनशे पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला. पुढील कारवाई कामे अंबड पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कामगिरी गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, बाळू शेळके, शंकर काळे, सुहास श्रीसागर, संजय सानप, नंदकुमार नांदुर्डीकर, सुनील आहेर, चंद्रकांत गवळी, प्रकाश महाजन, वाल्मिक चव्हाण, मनोज परदेशी, प्रवीण वानखेडे, संजय फुटिंदे आदींनी केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.